नमस्कार, मी Dr.Sanjay Swami, Bahujan Hitay या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नारळ पाणी एक उत्तम पेय याविषयी माहिती घेणार आहोत. आपल्या सर्वांना माहीतच आहे, नुकताच हिवाळा संपला, उन्हाळा चालू होतोय, वातावरणातील उष्णता वाढत आहे. या उष्णतेमुळं आपल्या शरीरातील पाण्याचं आणि क्षाराचं प्रमाण कमी होत असतं. त्यामुळं नारळ पाणी यासाठी एक उत्तम पेय असं म्हणता येईल. नॅचरल Instant Energy Drinks असंही या नारळ पाण्याला म्हणता येईल. The best mineral water असंही या नारळ पाण्याला म्हणता येईल. नारळ पाणी हे एक कंप्लीट फूड आहे. आईच्या दुधानंतर सर्वात बेस्ट लिक्विड फूड म्हणजे नारळ पाणी याचा उल्लेख करता येईल. या सर्व प्रकारच्या न्यूट्रिएंट्सचा या नारळ पाण्यामध्ये समावेश असतो. नारळ पाणी हे एक लिव्हिंग वॉटर आहे. नारळ पाणी हे प्री डायजेस्टिव्ह फॉर्ममध्ये उपलब्ध असतं, म्हणजे ते पचण्यासाठी खूप हलके असते. ज्या ज्या आजारामध्ये पचनशक्ती कमी झालेली असते, ज्या ज्या आजारापश्चात पचनशक्ती कमी झालेली असते, तेथे या नारळ पाण्याचा खूप लाभदायक उपयोग होत असतो. सकाळी सकाळी आपण खाली पोटही नारळ पाणी घेऊ शकतो. तसेच आपण पाहतो, उपोषण सोडवण्यासाठी जेथे पचनशक्ती कमी झालेली असते तेथेही प्रथम नारळ पाण्याचे सेवन केले जाते. आपल्या शरीराला हायड्रेट ठेवण्यासाठी, आपल्या शरीराला न्यूट्रिशन पुरवण्यासाठी या नारळ पाण्याचा उपयोग होतो. ज्या ज्या आजारामध्ये आपल्या शरीरातील पाणी व क्षाराचे प्रमाण कमी होते, जसे उष्माघात आहे, ताप आहे, संडास उलटी पश्चात, या सर्व आजारामध्ये नारळ पाणी हे अमृतासारखं कार्य करत असतं. नारळ पाण्यामध्ये भरपूर प्रमाणात अमिनो ॲसिड, अँटीऑक्सिडंट, जीवनसत्वे, लोह, पोटॅशियम इत्यादी भरपूर घटक जे शरीराला आवश्यक आहेत ते असतात. आणि या घटकामुळं आपली इम्युनिटी वाढते, आपली प्रतिकारशक्ती वाढते. ज्या आजारामध्ये प्रतिकारशक्ती कमी होते त्या आजारामध्येही या नारळ पाण्याचा खूप महत्त्वाचा रोल आहे. ज्या आजारामध्ये आपली प्रतिकारशक्ती कमी होते त्या आजारामध्ये आपण या नारळ पाण्याचा उपयोग करायला पाहिजे.
पाण्याची कमतरता असते, पचनशक्ती कमी झालेली असते, त्याचे योग्य मात्रेमध्ये नारळ पाणी जर सेवन केलं तर खूप लाभदायक होतं. नारळ पाणी हे एक पूर्ण अन्न म्हणून, नारळ पाणी हे पाणी म्हणून आणि नारळ पाणी हे औषध म्हणून सेवन करणं हे नारळ पाण्याचं खूप महत्त्वाचं काम आहे. नारळ पाणी हे शरीरांतर्गत उष्णता कमी करते, तहान भागवणारे आहे. आपल्याला माहीतच आहे, एखाद्या गोष्टीचा अतिरेक झाला तर तो शरीराला हानिकारक असतो. तर आता आपण नारळ पाण्याचे अतिसेवनाचे दुष्परिणाम आणि कोणत्या आजारामध्ये आपण हे नारळ पाणी सेवन करू नये या बाबतीत थोडीशी माहिती घेणार आहोत. सर्वात प्रथम सांगण्यासारखा आजार डायबेटीस. नारळ पाणी हे खूप गोड नसले तरी त्यामध्ये कार्बोहायड्रेट्स असतात, बऱ्यापैकी कॅलरीज असतात, त्यामुळं रक्तातील साखर वाढण्याची शक्यता या नारळ पाण्यामुळं होत असते. म्हणून जिथं डायबेटीस आहे तिथं शक्यतो नारळ पाणी पिणं टाळलेलं बरं आणि डॉक्टरांच्या योग्य सल्ल्यानुसार योग्य मात्रेत घेऊ शकता. दुसरा आजार सांगता येईल ब्लड प्रेशर, BP. नारळ पाण्यामध्ये पोटॅशियम, सोडियम इत्यादी क्षार मुबलक प्रमाणात असतात. हे क्षार ब्लड प्रेशरचा संबंधित असतात. या क्षारामुळे ब्लड प्रेशरचं नियंत्रण होतं. येथे डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार नारळ पाणी सेवन करावे, अन्यथा BP असलेल्या लोकांनी टाळलेलं बरं. नंबर 3चा आजार सांगता येईल डायरिया, संडास लागणे. नारळ पाण्याचे अतिसेवन केल्यास त्यातील पोटॅशियममुळे, नारळ पाण्यामध्ये आपण पाहिलं पोटॅशियमचं प्रमाण खूप असतं, त्या पोटॅशियममुळं डायरिया वाढतो, संडास जास्त होण्याची शक्यता असते, पोट फुगून गुब्ब पोट राहणं हा प्रकार यामध्ये होतो. म्हणून योग्य प्रमाणात नारळ पाणी सेवन करणं हे डायरियामध्ये हितावह आहे. नंबर 4चा आजार सांगता येईल किडनीचे आजार. आपल्याला माहिती आहे या नारळ पाण्यामध्ये पोटॅशियम, सोडियम ह्या क्षाराचं प्रमाण जरा जास्त असतं आणि हे शरीराची गरज पूर्ण होऊन अधिक असलेले हे क्षार किडनीमार्फत बाहेर टाकले जातात. जर किडनीचे कार्य व्यवस्थित नसेल तर किडनीवर लोड येऊन किडनी अधिक प्रमाणामध्ये खराब होऊ शकते. म्हणून किडनीच्या आजारामध्ये विशेष करून नारळ पाणी सेवन करणे टाळावे किंवा आपल्या डॉक्टराच्या सल्ल्यानुसार सेवन करावं. जर आपण प्रत्येकाने आपल्या घराच्या परिसरामध्ये शक्य असल्यास 1-2 नारळाची झाडे लावावी, त्यामुळे आपल्या घरांची शोभा वाढेल, पर्यावरणाचं संतुलन होईल आणि उपलब्ध नारळाचा, त्या नारळ पाण्याचा आपल्या कुटुंबातील तसेच येणाऱ्या पाहुण्यांचा पाहुणचार करण्यासाठी जर आपण चहाऐवजी नारळ पाणी दिले तर एक वेगळा आरोग्यदायी आदर्श निर्माण होईल. आपण पाहतो नारळाला खूप महत्त्व आहे. प्रत्येक सणाला आपण नारळ फोडत असतो. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे नारळ तुम्ही फोडावं, त्या पाण्याचं सेवन करावं आणि ते नारळ सेवन करावं, हा त्यामागचा अर्थ आहे. असं हे बहुउपयोगी नारळ पाणी योग्य प्रमाणात वापर केला असता त्याचा अमृतासारखं लाभ आपल्याला होतो आणि आपण आजारापासून दूर राहतो. या प्रसंगी मी एवढंच बोलतो. मला जर आपलं हे चॅनल आवडलं असेल आपल्याला तर हे चॅनल आपण सबस्क्राईब करावं आणि इतर लोकांना शेअर करावं. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. नमस्कार.